कोयते घासून ठेवा आणि अंगावर आले तो शिंगावर घ्या, हे जे वक्तव्य आहे फक्त आपले समाजांचे लोकांसाठी आहे. आणि जे शिक्षा आहे कोयते घासा, अंगावर आले तो शिंगावर घ्या, माहिती आहे ना, तो ये फक्त आपले समाजांचे मुलाबाळांच्यासाठी आहे, ह्यांच्यासाठी नाही. जरी ह्यांच्यासाठी होता, धनंजय मुंडेसाठी, पंकजा मुंडेसाठी जरी हे शिक्षा होती, तो धनंजय मुंडेच्या अंगावर मी गेली होती आमदारकीमध्ये, घ्यायला पाहिजे होतं ना मला शिंगावर. कशाला माझा पर्चा काढून टाकला, माझी आमदारकी रद्द केली, माझे सूचकला उचलून गेले, कशाला? तुझ्यामध्ये जरी हिंमत होती तो मला शिंगावर घ्यायचं होतं त्याला त्यावेळी. तुला लोकांना कळते नवरा जिंकला की बायको जिंकली, कोण किती पाणीमध्ये आहे लोकांना कळत असतात त्यावेळी, पण तुम्ही शिंगावर घेतला नाही. तो मी समाजाला एकच बोलते की जे समाजावरती हे लोक स्वतःची पुरी भाजण्याचे काम करताय, समाजाचे लोकांना हे लोक न्याय देऊ शकत नाही, फक्त कोयते आणि शिंगावर घेण्याचे शिक्षण देऊ शकतात. आणि कोणत्या समाजाच्या आज समाजाचे नावावर जातीपातीमध्ये तेढ निर्माण करून हे लोकांनी स्वतःची राजकीय पुरिया भाजून आज गेले 50-50 वर्षपासून हे लोक राज करत आहे, पण आपले समाजाचे लोकांना आणि कोणत्याही समाजाचे लोकांना न्याय भेटत नाही. पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, मुंगी कारखाना, इतके मोठे मोठे कारखान्यामध्ये जे मुंडे साहेबांनी आपले समाजाच्यासाठी लोकांच्यासाठी उभा केले होते, त्याच्यामध्ये ते सगळे कारखान्यामध्ये सगळे वंजारी लोक आहे. तरी पण आज न विचारता ज्या ज्या लोकांनी आपली 1 एकर आधी एकर जमीन ज्यांच्याकडे होती त्यांनी सगळ्यांनी दिली. आणि त्याच्यामध्ये आज हे लोक म्हणतात ताटाच्या, आमचे ताटाच्या घेऊ नका. अरे तुम्ही तो समाजाच्या नावावर राजकारण करताय, जिंकले नंतर तुम्ही मोठे असताना, मोठे झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर तुम्ही लोकांचे ताट सुद्धा, स्वतःचे समाजाचे ताट सुद्धा तुम्ही खिचून ठेवताय आणि ताट सुद्धा समाजाकडे राहू देत नाही. जसे आज पंगेश्वर कारखाना, वैद्यनाथ कारखाना, मुंगी कारखाना, सगळेमध्ये तुम्ही वंजारी समाजाचे लोकांची तुम्ही जमीन खाल्ली आहे, त्यांना न विचारता त्यांचे पैसे थकलेले आहेत, 40-40 कोटी थकलेले आहे. अरे तुमच्यासाठी 40 कोटी काय आहे? काहीच नाही. तुम्ही नाचणारी गाणारी महिलांना तुम्ही 20-20 कोटीचे डान्सिंग स्टुडिओ करून दिलेले आहे. आणि कारखान्यामध्ये तुम्ही ज्यांनी मुंडे साहेबांवरती विश्वास ठेवून आपले समाजांचे लोक ज्यांनी कारखान्यामध्ये जमीन दिली, त्याचे तुम्ही खाऊन ठेवली आणि तुम्ही समाजाची गोष्ट करता, मोठं मोठं ओरडून ओरडून भाषण करताय, कशाला? आता जोपर्यंत मी आहे आपल्या समाजाचं खच्चीकरण मी होऊ देणार नाही. हीच आज राजकारणमध्ये जे वारसा असते ना, ते विचारांचे असते, जे मी घेऊन चालते. मुंडे साहेबांचे विचार होते कोणतेही समाजवरती अत्याचार होऊ नये, त्या विचार घेऊन मी चालत आहे. आणि मी एक और बोलते की जसे धनंजय मुंडेंनी सांगितलं जीआर करते का, अरे धनंजय मुंडे तुला जे शपथपत्र असते निवडणुकीच्या ते करते का? सगळे खोटी माहिती दिलेली आहे. कोर्टामध्ये मला जावं लागलं, मुलगा मुलगीच्या नाव आहे, बायकोच्या नाही. आसमानकडून आणले का तुम्ही मुलगा मुलगी, कुठून आणले? आणि हे म्हणताय की समाजाच्या लोकांना आम्ही न्याय देणार शिंगावर घेऊन. अरे कशाचा न्याय देणार तुम्ही? संगीन डिगोले, काका गर्जे, आणखीन खूप काही आहे, बापू आंधळे, भगीरथ बियानी, संतोष देशमुख आणि स्वतः माझी आई मनोरमा शर्मा, माझ्यासोबत जे व्यक्ती आला होता परलीमध्ये माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवताना जे माझ्या बॉडीगार्ड होता अरुण मोरे, हे सगळे लोकांचे मर्डर कोणी केले हे सगळी गोष्टीवरती जरी प्रकाश टाकला आणि विचार केला. आणि रेणू शर्मा आज दोन दोन बायकाला प्रेग्नेंट करून आज स्वतःची सालीवर घाण नजर ठेवणारा, बलात्कार करणारा आज समाजाचा नेतृत्व करत आहे.
खासदार.
मी जे जनता ठरेल ते मी होणार. आता मी काय ठरलेला नाहीये. आता मला तो फक्त लोकांना हे आईना दाखवायचा आहे की ज्या लोकांना तुम्ही निवडून देता आणि आता जे जिल्हा परिषद पंचायत समिती, जसं धनंजय मुंडेंनी काल सांगितलं की स्थानिक निवडणूक आहे, ते आता पेरणीची वेळ आहे. आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र पूर्ण शेतकरी लोकांवर चालणारा आहे, तरी पण शेतकरी सशक्त नाहीये. तो आता जे राजकीय पेरणीची वेळ आहे. आणि तुम्ही जसं सांगितलं ना की तुम्ही सभानंतरही करुणा मुंडेला कशा जागा येते, क्योंकि आपल्याला हा जागवायचं आहे ना, लोकांना जागवायचं. आता पेरणीची वेळ आहे, आपल्याला कीड आहे, पाणी किती टाकायचं किती नाही टाकायचं आहे, कोणसा पेस्टिसाइड टाकायचा आपले खेतवरती, ते आपल्याला कळलं पाहिजे. आणि ते वेळोवेळी केले तो त्यांची जे शेती आहे ते पूर्ण संपवणार.
सभा झाल्यानंतर करुणा मुंडे बोलतात, मात्र अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या अजूनही तुम्ही दाबून ठेवलेल्या आहेत, ज्या तुम्हाला अजून बोलायच्या, त्यातली एखादी गोष्ट आहे अजून ती तुम्हाला बाहेर काढायची?
खूप काही आहे, खूप काही आहे.
एखादं
आता मी बोलणार नाही क्योंकि ते क्या ते हेडलाईन होत आहे आणि ते जे सगळं जे आहे ते पाठीमागे राहत आहे.
नाही, पाठवायला तुम्ही बोलले की माझ्याकडे भरपूर काय मी तुम्हाला देतो, त्याच्यातलं काही आहे का?
हेच सगळे जे माझे आहे, माझी बहिणीचा मुद्दा हे सगळे सगळे पुरावे आहे ना. आणखीन खूप काही, जसे भाऊनी सांगितलं, स्वतःच्या समाजावर कसे जमीन लोकांची हिसकून घेतली, गरीब लोक एक एक एकर. आता माझ्याकडे हे सगळे जे आहे ना, हे लोकांचे पेपर आहे. हे सगळे जे आहे लोकांचे पेपर आहे. काल माझ्याकडे आले, मुंडे होता एक आणि एक कोणतो होता, त्यांची जमीन खाल्ली आहे असे जमीन. आणि परसो 2 दिवस अगोदर मी एक फेसबुक लाईव्ह केला होता. त्याच्यामध्ये एक बुजुर्ग व्यक्ती आहे, जरी बघितलं असेल तुम्ही, एक बुजुर्ग व्यक्ती आहे, त्यांचं नाव मला विसरून गेली मी. आणि त्यांनी काय सांगितलं, माझी जमीन खाल्ली धनंजय मुंडेच्या लोकांनी, जे नगर अध्यक्ष होता तिकडे. हे व्हिडिओ आहे त्यांच्या. हे बाबा ह्यांनी ह्यांची जमीन खाल्ली आहे, है ना, राष्ट्रवादीच्या नगर अध्यक्ष परलीच्या, त्यांनी जमीन खाल्ली आहे. वाल्मिक कराडचा सपोर्ट होता आणि जमीन खाल्ल्यानंतर त्यांची 20 वर्षाची मुलगीने आत्महत्या केली. मुलगा शराब पिऊन असं बेजार झाला, कसं तरी करून शराबमधून काढलं हे बाबांनी. मतलब ह्यांना ज्या वेळे माझ्यासमोर बोलत होते त्यांना सूद पण नाही होती. जरी समोर बघितलं असे लोकांची अवस्था खूप खूप वाईट आहे बीडमध्ये. मतलब एक बघण्यासारखी नाहीच आहे. समाजावरती इतका अन्याय अत्याचार. हे लोक परलीचे आहे जे आज माझ्याकडे येत आहे आणि कुठे फिरणार? मी तो एकच बोलते, हे राजकारण, हे सत्ता, हे सगळी फक्त येथे आहे. हे बाबा ह्यांना सूद नाही होती, ह्यांची फक्त एकच जमीन होती. आज इकडे तिकडे फिरत आहे, ह्यांच्याकडे पैसे सुद्धा नाही आहे केस लढण्यासाठी. केस लढने के लिए पैसे नहीं है, मैंने वकील दिया इनको. तो आज आणि ह्यांच्या व्हिडिओ बघून और लोक आले. असे खूप काही गोष्टी आहेत. आणि मी समाजाला हेच सांगू इच्छिते आणि हेच मला दाखवायचं आहे की ज्या धनंजय मुंडे असो किंवा छगन भुजबळ असो, कोणी पण असो, तुम्ही स्थानिक चुनाव आहे तर तुम्ही नाली, रस्ते, बिजली, पाणी, जे पूर्ण बीडमध्ये जे कचरा पसरलेला आहे त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या ना. त्या त्या मुद्दे घेऊन तुम्ही कशाला नाही चलताय? क्योंकि धनंजय मुंडेचा असा म्हणा आहे की मुद्दे आणि मुर्दे राजकारणमध्ये जिवंत ठेवावं लागते. आणि एक और गोष्ट, जसे धनंजय मुंडेंनी सांगितलेलं आहे की माझी आई बहिणीवर गेले. अरे जरांगे भाऊ आई बहिणीवर नाही गेले. तू एक म्हणत होता मला नथा, मतलब ऐसे लोगों से बात करते थे मेरे सामने घर में जब थे, नथा नथ मधून वार करू नका. तो नथ मध्ये वार करणारा तूच एक आहे. ज्या ज्या महिला तुझ्याकडे न्यायासाठी गेली त्यांच्या तू काय काय खच्चीकरण केलेला आता लोकांच्या समोर आला नाहीये.
एक शेवटचा प्रश्न आहे. ते बोलतायत, तुम्ही बोलतायत, याच्याने बातम्यांच्या हेडलाईन्स होतात, मात्र याचा अंत नेमका शेवट कसा असणार आहे, अशा कुठल्या गोष्टी?
असे अंत कधीही होणार नाही, क्योंकि जोपर्यंत धनंजय मुंडे सारखे लोक कोणी असू द्या, मी सगळ्यांचा विरोध करते, फक्त धनंजय मुंडेच्या नाही. तो जोपर्यंत असे घाणेरडे लोक राजकारणामध्ये आहे तोपर्यंत मी विरोध करत राहणार.